निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक. खोबरेल तेल आणि कांद्याचा रस समप्रमाणात घेऊन केसांना मसाज केल्याने कोंडा कमी होतो तसेच केस लांब होतात. दोन. तुमच्या घशातील इन्फेक्शन कमी करण्यासाठी खडीसाखर आणि आल्याचा रस एकत्र करून खाल्ल्यास खोकला कमी होतो. तीन. गुळवेलच्या रसाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते. चार. भूक लागत नसेल आणि भूक लागली असतानाही खावेसे वाटत नसेल तर गुळाचा वापर करा. पाच. हिरवी वेलची पाण्यात उकळून प्यायला नाही ताप कमी होतो. सहा. दररोज जेवणानंतर ताक पिल्याने अनेक रोगांपासून बचाव होतो. सात. रोज सकाळी पाण्यासोबत आवळ्याचा रस पिल्याने मोतीबिंदू आजार आजारात फायदा होतो, तसेच आवळ्यात असलेले व्हिटॅमिन ए मुळे डोळ्यांचे दृष्टी वाढते. आठ. गाजराचे भरपूर सेवन करावे. गाजर वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. नऊ. एक चमचा पुदिनाच्या रसामध्ये दोन चमचे मध मिसळून मिश्रण घेतल्याने वजन कमी होते. दहा. आयब्रोचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी आयब्रोवर रोज रात्री व्हॅसलीन लावा. सतरा. नेलपेंट नेहमी फ्रीजमध्ये ठेवावी, यामुळे नेलपेंट जास्त काळ टिकते आणि कोरडी देखील पडत नाही. बारा. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा प्रत्येक महिलांनी चेहऱ्याला स्क्रबिंग केले पाहिजे. त्यामध्ये दोन चमचे कॉफी पावडर आणि कोरफडचा गर मिसळून चेहऱ्यावर हलक्या हाताने स्क्रब करा, यामुळे चेहरा चमकदार होतो. तेरा. महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना एक ग्लासभर कोमट दुधात हळद टाकून पिऊन झोपावे, यामुळे हाडे नेहमी मजबूत राहतात. चौदा. ज्या महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्याने रोज सकाळी गूळ, शेंगदाणे, खजूर खावे, तसेच आहारामध्ये बीट, सफरचंद, गाजर, पालक यांचा समावेश करावा. पंधरा. ग्लिसरीन आपल्या त्वचा मऊ आणि कोमल ठेवते, म्हणून चेहऱ्यावर ग्लिसरीनचे काही थेंब लावावे, यामुळे चेहरा कोरडा पडत नाही. सोळा. जेव्हाही चेहऱ्यावर फाउंडेशनचा वापर कराल त्यावेळेस फाउंडेशन लावायच्या आधी बॉडी लोशन किंवा कोणतेही लोशन, यामुळे चेहरा ड्राय होत नाही आणि मेकअप बराच काळ टिकतो आणि स्किन देखील ग्लोईंग राहते. सतरा. आपल्या डोक्यावर जरा हलकेसे पांढरे केस झाले असतील तर अशा वेळेस पांढऱ्या केसांना थोडेसे काजळ लावा, यामुळे पांढरे केस लपले जातात आणि आपले सौंदर्य देखील वाढते. अठरा. ज्या महिलांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी रोज सकाळी लवकर उठून योगा करावा, तसेच आहारामध्ये हलके पदार्थ खावे, यामुळे वजन कमी होईल आणि तुमचं सौंदर्य देखील वाढेल.
एकोणीस. चेहऱ्यावरील जास्तीची चरबी कमी करायचे असेल तर रोज फेस योगा करावा. वीस. तुम्हाला जर नेहमी थकवा जाणवत असेल तर रात्रीची झोप पुरेशी घ्यावी, तसेच आहार देखील सकस आणि पोषक तत्व असणारा घ्यावा.